सेनगाव तालुक्यातील दाताडा बुद्रुक या ठिकाणी राम जन्मभूमी मंदिर लोकार्पण सोहळ्यानिमित्त वाजत गाजत भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. अयोध्या येथील राम जन्मभूमी लोकार्पण सोहळ्याच्या अनुषंगाने राम भक्तांच्या वतीनं वाजत गाजत भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीमध्ये राम भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अयोध्या या ठिकाणी आज भव्य असा राम मंदिर लोकार्पण सोहळा संपन्न झाला. त्या अनुषंगाने भव्य मिरवणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या मिरवणुकीमध्ये सरपंच साधना येसके तसेच उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सामाजिक कार्यकर्ते नागनाथ येसके, बालाजी गायकवाड यांच्यासह रामभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
राम आज आमच्या गावामध्ये जसे अयोध्येचं वातावरण या ठिकाणी सुद्धा मन प्रसन्न करणारं असं झालेलं आहे, कारण की याच्यात थोर वृद्ध, लहान मुलं, महिला अत्यंत अशा सर्व आनंदा वातावरणामध्ये आमच्या गावामध्ये रामाचं प्राणप्रतिष्ठा पूजन भव्य असं मिरवणूक या ठिकाणी आम्ही काढलेली आहे आणि असं जल्लोषात आम्ही रामाचं आम्ही स्वागत या ठिकाणी करत आहोत, कारण की बरेच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर आज आमच्या सर्व गावाला अत्यंत आनंद झाला. जसं अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा सोहळा स्थापन चालू आहे, तसंच आमच्या दाताडा बुद्रुक या नगरीमध्ये सुद्धा अत्यंत चांगल्या भव्य दिव्य अशा वातावरणात आम्ही सुद्धा प्राणप्रतिष्ठा सोहळा अत्यंत चांगल्या प्रकारे करत आहोत.